श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ मी तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आली आहे. यामध्ये असे खूप छान असे सुविचार घेऊन आली. आपल्या सगळ्यांना सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत असे अनेक क्षण येऊन जातात, जेव्हा आपल्या त आपल्याला असं वाटतं कधीतरी की आता आपलं काहीच होणार नाही. मग अशा वेळी आपल्याला छान असे सुविचार जर ऐकण्यात आले तर किती छान वाटते, आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये असे छान असे सुविचार मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की ऐकावा. आयुष्याचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार करा म्हणजे आपलं आयुष्यसुद्धा बदलेल. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच मिळाला नाही पाहिजे. माणसाने समोर बघायचं की मागे यावर पुढचं हे सुखदुःख अवलंबून असतं. आयुष्यात सुखी व्हायचे असेल तर आपण जगाचा विचार करणे हे सोडून द्यायला पाहिजे, तरच आपण सुखी होऊ. हिंमत एवढीही ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावं लागेल. कोणतंही काम करताना कधीही हिंमत हारायची नाही. आपल्या आयुष्यामध्ये भरलेला खिसा हा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा आपल्याला जगातील माणसे दाखवतो. आपण समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये ही आपली खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो आणि आपल्याला समजून घेण्यासाठी आपल्या मनाचा हा मोठेपणा लागत असतो. आपलं आयुष्य हे खूप सुंदर आहे, फक्त आपल्या चांगल्या विचारांनी आपल्याला जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस हे जोडता गेलं पाहिजे, आयुष्य खूप सुंदर होऊन जातं. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार हे ठाम असतात, ज्यांना कुठेतरी कोणते तरी आपले ध्येय असते जे आपल्याला गाठायचे असते. त्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपलं था जे ठाम ध्येय आहे ते कोणतं आहे हे आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. नवीन विचार तर आपण दररोज येतात आणि जातात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच तर आपल्या आयुष्यातला खरा संघर्ष आहे. म्हणून जो काही नवीन विचार आपल्या मनात येईल तो सत्यात उतरवणे आणि त्यासाठी संघर्ष करणे आपण प्रयत्न केलेच पाहिजे. केस कापणे हा तर न्हाव्याचा धर्म नाही, तो व्यवसाय आहे. तसा चामण शिवणं हा चांभाराचा धर्म नाही तर व्यवसाय आहे. पूजा करणे, पाठ करणे हा ब्राह्मणाचा धर्म नसून व्यवसाय आहे. म्हणून ज्यानं त्याचं काम हे व्यवस्थितरित्या केलंच पाहिजे. आपल्याला जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. आपण हे एकदा आपल्या मनाशी ठाम असं पक्कं करायचं, मग यानंतर आपण जिंकणार म्हणजे नक्की जिंकणार.
कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण देवांना तुमची मनस्थिती बदलायची असते. म्हणून नेही आपल्याला नेहमी संयम ठेवणे हे खूप आवश्यक आहे आपल्या आयुष्यामध्ये. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न तीच असतात जी आपल्याला झोपू देत नाहीत. म्हणून जागेपणी स्वप्न बघा, झोपल्यावर स्वप्न बघू नका. या जगात तर कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही सुद्धा तसंच असतं. दुःख हे काही काळासाठी असतं. म्हणून आपण फक्त हिंमत हारायची नाही, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करायचा आणि सगळं चांगलंच होणार आहे हा ठाम विचार नेहमी मनात ठेवायचा. आपल्या स्वतःबरोबर वाईट व्हावं असं जर आपल्याला वाटत नसेल तर नेहमी दुसऱ्यांना आनंद द्यायचा, कोणालाही दुखवायचा प्रयत्न करायचा नाही, जेणेकरून आपल्यासोबत वाईट होईल. जर तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल, स्वतःला तुम्ही खूप नशीबवान समजा, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करण्याची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता आहे. जर कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळं जास्त असतात त्याच झाडावर लोक जास्त दगड मारतात. आपली इच्छा ही दांडगी असली पाहिजे की मग मदत आपणहून आपल्याकडे चालत येते. आपलं जर डोकं एकाग्र केलं तर आयुष्यात कोणतंच कार्य असं नाही की ते आपल्याकडून होणार नाही. फक्त त्यासाठी एकाग्र मन असणे खूप महत्त्वाचं. कोणतंही काम आपण महान बनवण्याचा एकच मार्ग असतो, ते म्हणजे आपण ते काम मनापासून आवडीने पूर्ण मन त्याच्यात एकाग्र करून करणे. जिंकणारी लोक काही वेगळं करत नाहीत बरं, ते फक्त प्रत्येक गोष्ट ही वेगळेपणाने करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे यश हे त्यांनाच मिळतं. आपल्यामध्ये फक्त एकच कमतरता असते, ती म्हणजे आपण ही गोष्ट करतो, कमी बोलतो आणि जास्त बोलतो. त्यामुळे आपण काय करायचं, पूर्ण काम होऊ द्यायचं आणि नंतरच बोलायचं. ते काम हे शेवटावर नक्कीच जातं. आपल्याला नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की संकल्प हा कोणत्याही इतर संकल्पनेपेक्षा हा महत्त्वपूर्ण असतो. संकल्प केला की तो पूर्णसुद्धा व्हायला पाहिजे. कार्य हा तर यशाचा आपला पहिला पाया असतो. वारंवार अपयश मिळून सुद्धा आपलं जे उत्साह आहे तो कमी न होणे ही तर आपल्या यशाची सर्वात छान अशी पायरी आहे. यश तुमच्याकडून काहीही चूक झाली नाही यामध्ये नसून तर एक चूक दुसऱ्यांदा तुम्ही करत आहे ही मोठी चूक असू शकते.
आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप छान असे सुविचार ऐकण्यात जर आले, आपण ते नेहमी ऐकत राहिलो तर आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल व्हायला सुरुवात होते. आणि तुम्हाला कधीही एकटं वाटलं, एकटेपणा जाणवला तर स्वामींकडे पहा, त्यांच्या डोळ्यात पहा, तुम्हाला कधीच एकटे वाटणार नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर आजच्या व्हिडिओमधले छान असे सुविचार आवडले असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.